नमस्कार, नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. जलसंपदा जलसंपदा विभाग यांच्याकडून जी नवीन भरतीची जाहिरात देण्यात आलेली आहे, या भरतीच्या जाहिरातीबद्दलची विस्तारित माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहूयात. नवीन जी जाहिरात आहे त्यानुसार इथे पाहू शकता, जे अधिकृत नोटिफिकेशन आहे, जाहिरात आहे अधीक्षक अभियंता जळगाव पाटबंधारे प्रकल्प मंडळ जळगाव यांच्याकडून आहे. यानुसार जळगाव पाटबंधारे प्रकल्प मंडळासाठी सेवानिवृत्त तांत्रिक अधिकारी यांचे सेवा करार पद्धतीने कामासाठी घेण्याबाबतची जी आहे याच्यानुसार जी आहे जाहिरात देण्यात आलेली आहे. याबद्दलची विस्तारित माहिती पाहू शकता. प्रसिद्धीपत्रक आहे त्यानुसार याच्यानुसार सेवानिवृत्त तांत्रिक अधिकारी यांच्या सेवा करार पद्धतीने कामासाठी घेण्याबाबत निम्न स्वाक्ष स्वाक्षरीकार यांना नोडल अधिकारी म्हणून नियुक्त करण्यात आलेला आहे. यानुसार ही जाहिरात जी आहे कृपया सोबत पाठवलेली जाहिरात याच्यामध्ये पाहू शकता, तेरा मार्च दोन हजार चोवीस रोजी अकरा वाजता ही प्रसिद्ध करण्यात येणार आहे. शासनाच्या अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यानुसार ही जाहिरात पाहू शकता, याच्यामध्ये आहे. जाहिरातीनुसार डिटेलमध्ये माहिती चेक केली जाऊ शकते. पदभरती कार्यालयाचे नाव जे आहे जळगाव आहे. याच्यानुसार एकूण ज्या पदसंख्या आहे सहा सोळा पदसंख्या आहे या या पदासाठीची. याच्यामध्ये त्यानुसार याच्यामध्ये पाहू शकता अनुभवाच्या आवश्यकता आहे. समकक्ष पदावर तीन वर्षाचा अनुभव असणे आवश्यक आहे. नेमणुका या कशा पद्धतीने केल्या जाणार आहेत याबद्दलची माहितीसुद्धा देण्यात आलेली आहे. इच्छुक अर्जदाराने विहित नमुन्यातील अधिक अर्ज अधीक्षक अभियंता जळगाव पाटबंधारे प्रकल्प मंडळ गिरणा भवन आकाशवाणी केंद्रासमोर याच्याकडे तीस मार्च दोन हजार चोवीसपर्यंत पाच वाजेपर्यंत प्राप पाठवायचं आहे. यानुसार सेवानिवृत्त अधिकारी यांच्या कंत्राटी पद्धतीवर नेमणूक करण्याबाबत असे या अर्जावर असणे म्हणजे लिहिणे आवश्यक आहे, स्पष्ट लिहिण्यात यावे. तसेच अर्जासोबत आपले नाव, संपूर्ण पत्र पत्ता असलेले जे रिकामे पाकिट आहे रक इतके तीस रुपये रकमेचे पोस्ट चिटकवून अर्जासोबत सादर करणे आवश्यक आहे. अर्ज करणाऱ्या सेवानिवृत्त अधिकारी ज्या पदासाठी अर्ज केले आहेत त्या पदासाठी विवक्षित कामासाठी लागणारी विशेष अर्हता आणि किमान तीन वर्षाचा अनुभव असणे आवश्यक आहे. आणि सदर नेमणुका ह्या ज्या आहेत एक वर्षाच्या कालावधीसाठी आहेत. एका वर्षापेक्षा जास्त कालावधी वाढवण्याची आवश्यकता भासल्यास नियुक्ती अधिकारी शासन मान्यतेने तसा निर्णय जो आहे तो घेऊ शकतात. त्याचबरोबर नियुक्त अर्जदाराला त्यांनी विहित कार्यपालन केल्यामुळे शासन निर्णयातील अटी आणि शर्तींप्रमाणे मासिक पारिश्रमिक म्हणून त्यांना अनुदेय राहील. तर यानुसार ही जी भरती आहे या भरतीची सोळा जागांसाठीची भरती आहे. विस्तारित माहिती याच्यामध्ये देण्यात आलेली आहे. अधिकृत जे नोटिफिकेशन आहे, जाहिरात जी आहे अधिकृत वेबसाईटवर जाहीर केली जा केलेली आहे आणि अर्ज जो आहे तो ऑफलाईन पद्धतीने पाठवायचा आहे. यासाठीचा जो फॉर्म आहे तो देण्यात आलेला आहे, तो डाउनलोड करून त्या पद्धतीने फिल आउट करून महत्त्वाची माहिती त्यावर त्याबरोबर जोडून तुम्ही दिलेल्या ॲड्रेसवर पाठवू शकता. इथे पाहू शकता विहित नमुन्यातील अर्ज देण्यात आलेला आहे. यानुसार अधीक्षक अभियंता जळगाव पाटबंधारे प्रकल्प मंडळ गिरणा भवन यासाठीचा जो ॲड्रेस आहे देण्यात आलेला आहे आणि अर्ज अशा पद्धतीने आहे. याला प्रिंटआउट काढून तुम्ही दिलेल्या ॲड्रेसवर तुम्ही पाठवू शकता आणि या भरतीसाठी अप्लाय करू शकता, अर्ज करू शकता. त्याचबरोबर इथे पाहू शकता जी महत्त्वाची माहिती याच्यामध्ये देण्यात आलेली आहे, त्यानुसार अधिकृत वेबसाईटवर सुद्धा याच्याबद्दलची माहिती देण्यात आलेली आहे, चेक केली जाऊ शकते. त्याचबरोबर.